आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जाऊन भेटलो त्याचं कारण एकच आहे आम्ही या सदनात वेगळे वेगळे विषय मांडत असतो आणि मांडत राहू तसेच आमचे खासदार देखील त्यांच्या संसद भवनात वेगळे वेगळे विषय मांडत असतात या देशभरात आपण आपल्या माध्यमातून म्हणजे मीडियाच्या माध्यमातून अनेक विषयांवर चर्चा करत असतो वेगळ्या वेगळ्या भूमिका मांडतो मतभिन्नता असू शकते विचार वेगळे असू शकतात पण कधी या टोकापर्यंत राजकारण पोचलं नव्हतं जे आज कदाचित दुर्दैवाने पोचलेलं आहे आज सगळ्यांना आपल्याला माहितीये की संजय राऊत साहेबांची घराची रेकी झाली तिथे स्वतः सुनील जी असतील किंवा संजय राऊत साहेब असतील एक आमदार आहेत एक खासदार आहेत त्यांच्या घराची रेखी होणं काही दोन वर एक बाईकवर दोन लोक आले होते मास्क वगैरे घालून होते ती नंबर प्लेट असून सापडते ती असून ब्लर दिसते आणि तसंच माझ्या माहितीप्रमाणे दिल्लीच्या घराची देखील रेखी झालेली आहे गेल्या सहा सात महिन्यात ज्या घडामोडी आपल्या राज्यात झाल्या आहेत क्राईम म्हणजे कायदा सुव्यवस्था जी परिस्थिती आपण आपल्या राज्यात पाहत आहोत कुठेही काही घटना घडू नये म्हणून आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची आमची आम्ही भेट घेतली आणि त्यांना एवढीच विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे जे कोणी असतील त्यांचं ट्रॅकिंग व्हावं पकडावं त्यांना आणि त्यांची चौकशी व्हावी की काय नक्की चालू होतं मला वाटतं सीसीटीव्ही सोबत काही आपलेच प्रेसचे लोक जे सकाळी राऊत साहेबांच्या घरी असतात त्यांनी देखील या लोकांना पाहिलेलं आहे आहे की लवकरात लवकर हे लोक पकडले जातील आणि नक्की याच्या मागे काय आहे काय नक्की गोष्टी लपलेल्या आहेत त्या लोकांसमोर याव्यात पर्यंत तोपर्यंत आणि पुढे देखील राऊत साहेबांच्या संरक्षणात ठराविक वाढ व्हावी घराच्या तिथे बंदोबस्त व्हावा ती विनंती आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे केली राऊत काढून घेतल्यानंतर पहिल्या त्यांना फोन करून बघा काय असतं की सुरक्षा देणं घेणं काढणं हे सगळे काही काही वेळा राजकीय निर्णय पण होत असतात गेल्या अडीच वर्षात काही सुडाचं राजकारण झालं ज्यांना नको त्यांना सिक्युरिटी दिली गेली ज्यांची गरज आहे त्यांची काढली गेली पण मला त्याच्यात जायचं नाहीये काल जे आपण पाहिलं मुख्यमंत्री महोदयांच्या रिप्लाय मध्ये होत की सुडाचं राजकारण करणार नाही ना, राज्याला एकत्र घेऊन पुढे चालणार पहिले ते विरोधी बाकावर असून किंवा त्यांच्या सोबत असतील आणि आज देखील त्यांनी जे बीडवर उत्तर दिलेलं आहे की कुठेही कायदा सुव्यवस्था मोडलेलं त्यांना चालणार नाही ह्याची सुरुवात मला इथपासून होते आणि मला वाटतं मी त्यांचं आता त्यांना विनंती केलेली आहे की राऊत साहेब कुठच्याही बाजूची असतील कुठच्याही विचारधारेचे असतील कुठचीही मतं मांडत असतील पण ज्याला गरज आहे त्याला सुरक्षा देणं गरजेची आता ते बिलकुल नाही आपल्याला माहितीये की आम्ही जाऊन एवढीच विनंती केली होती की संजय राऊत साहेबांच्या जीवाला जो धोका आता वाटत आहे त्याच्यावर कुठेतरी उपाययोजना व्हाव्यात विरोधी पक्ष नेत्याचा निर्णय जो आहे आमच्या पक्षाच्या अंतर्गत आहे तो आम्ही सगळे आमदार म्हणून घेणार आहोत फडणवीस साहेब जे तुम्ही आता भेटी मोजत चाललेल्या आहेत मुख्यमंत्री आहेत पुढच्या पाच वर्षात अनेकदा ता भेटी होतील अशी आशा आहे मुख्यमंत्री बघा हे सगळे विषय नंतरचे आता आम्ही विरोधी पक्ष म्हणून जे विषय घेतलेले आहेत ते आपल्या समोर आहेत आज देखील पुरवणी मागण्यात अनेक विषय घेतलेले आहेत गेले तीन चार दिवस आम्ही विषय घेतो उद्या देखील आहे हे नातं जे विरोधी पक्षाचं आणि सत्ताधारी पक्षाचं आहे हे असायलाच पाहिजे बोलणी झालीच पाहिजेत माझी एकच अपेक्षा आहे की त्यांनी जस त्यांचे राज्यपाल असताना वागणूक महाराष्ट्राला दिली आपल्या महापुरुषांचा अपमान केला ते तरी आज करू नये मुख्यमंत्री वारंवार राज्यात सुसंस्कृत राजकारण व्हावं सुसंस्कृत राज्य व्हावं मात्र ते जेव्हा जेव्हा म्हणतात त्यानंतर कायदा प्रश्न उभा करायला सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष जर एकत्र येऊन त्याच्यावर उपाययोजना करू शकला या कायदा सुवस्थेच्या घटनेला उत्तर देऊ शकला आणि महाराष्ट्राला सुखरूप ठेवू शकला तर सुसंस्कृत राजकारण मानू आपण मला या मुख्यमंत्री जास्त अपेक्षा मागच्या मुख्यमंत्री मागचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री नव्हते ते घटनाबाह्य मुख्यमंत्री होते कॉन्ट्रॅक्टर मंत्री सीएम म्हणजे कॉन्ट्रॅक्टर मंत्री होते मुख्यमंत्री आप कितनी बार मुलाकात हुई है कृपया ना गिनिए क्योंकि वो मुख्यमंत्री है इस राज्य के और बहुत बार मुलाकात होने वाली है हम विरोधी पक्ष में हैं काफी सारी बातें उनको अवगत करनी होती है तो उनके पास जाएंगे मुलाकात करेंगे यही अपेक्षा है कि हमारे जो सुझाव होते हैं उस पर वो अमल करे मला तुम्ही सांगा आमचे पंचवीस वर्ष मुंबई पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत असताना अशा घटना कुठे जास्त झाल्या नव्हत्या अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या असताना अशा घटना काही कुठच्याही जातीय दंगली असतील धार्मिक दंगली असतील किंवा अशा घटना घडल्या नव्हत्या की हिंमत कुठून आली हा विचार करणं देखील गरजेचं आहे आणि परवाकडे जे झालं ना की अभि भाजप का राज हमारी भाषा में बोलो महाराष्ट्रात राहतो मराठीच आपण मान करणार नाही तर अजून काय करणार का मान ठेवणार काय करणार बघा आम्ही तर देऊच पण सरकारकडून काय कारवाई होते ना ह्याच्यावर पण आपलं सगळ्यांचं लक्ष असायला पाहिजे कारण सरकार आज ज्यांचं आहे ते मराठीचा अपमान करत का हा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांच्या ऑफिस मध्ये ते आता तेच ना आता कारवाई काय होणार जेलमध्ये जाणार की बाहेर मस्ती फिरणार ह्याच्यावरचं सगळ्यांचं लक्ष